नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीविषयी थोडक्यात मी माहिती सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या जागा, किती जागा, आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत ते मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. चला तर, मुंबई शहर मुले पंचेचाळीस हजार प्लस, पुणे शहर सोळा हजार तीनशे चाळीस टोकनला आहेत, मीरा भाईंदर आठ हजार अठ्ठावन्न टोकन, त्यानंतर नवी मुंबई सहाशे साठ प्लस मुली, त्यानंतर मुंबई लोहमार्ग मुले अठ्ठावीसशे पस्तीस प्लस, त्यानंतर पुणे कारागृह सहा हजार आठशे नव्याण्णव प्लस, त्यानंतर नवी मुंबई टोकन दोन हजार सहाशे नव्वद, त्यानंतर एस पी जालना पंधराशे पन्नास, एस पी नांदेड तेवीसशे पासष्ट, त्यानंतर एस पी रायगड एक हजार पाच, त्यानंतर पुणे कारागृह पंधरा हजार सहाशे सत्तर, त्यानंतर एस पी धाराशिव बाराशे चौतीस, त्यानंतर S R P F Nagpur four V सतराशे सहा, त्यानंतर एस आर पी एक पुणे पस्तीसशे सदुसष्ट, त्यानंतर एस आर पी एफ पाच दौंड चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, त्यानंतर एस पी रत्नागिरी तेराशे पंचेचाळीस, त्यानंतर एस पी बीड सोळाशे बावन्न, मुंबई कारागृह सहा हजार दोनशे. हे ह्या जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यात एवढे फॉर्म आलेले आहे. तरी जे विद्यार्थी अजून खूप फॉर्म भरायचे बाकी आहेत, विद्यार्थी जे विद्यार्थी बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्यावा. धन्यवाद.